हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत खूप साऱ्या जिल्ह्यांना पीक विमा हा वाटला गेलेला आहे थोड्या का होईना प्रमाणामध्ये, परंतु आता जे सात जिल्हे आहे त्या सात जिल्ह्यांमध्ये अद्यापही एक रुपयासुद्धा पीक विमा हा जमा झालेला नाही आहे आणि आता शेवट शेवट त्या जिल्ह्यांना आता पीक विमाच मिळणार नाही अशी सुद्धा चर्चा चालू आहे. तर ते सात जिल्हे कोणते आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे की केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने दिलेल्या निर्णयामुळे आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना आर्थिक विम्यातून वगळण्यात आलेले आहेत. तर तब्बल सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ सध्या तरी मिळालेला मिळण्याची शक्यता दिसत नाही. तर अशी माहिती समोर आलेली आहे. आणि यातच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना च्या व्हिडिओला सुद्धा खूप साऱ्या कमेंट राहायच्या की आमचा पीक विमा मिळाल मिळालेला नाही आहे किंवा पीक विमा कधी मिळणार आहे. तर ते खरं वाटत नव्हतं, परंतु आता खरंच हिंगोली जिल्ह्याला सुद्धा एक रुपयासुद्धा पीक विमा हा मिळालेला नाही आहे. तर हिंग तर अशा दुष्काळ सदृश परिस्थिती म परिस्थितीमध्ये असलेल्या जिल्ह्यांमध्ये अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. यापासून ते वंचित यापासून आपण वंचित राहतो की काय असा प्रश्न आता सध्या सर्व शेतकऱ्यांच्या पुढे पडलेला आहे. कारण दुष्काळ सदृश परिस्थिती, पिकांचे नुकसान यासाठी भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पीक विम्याची अपेक्षा लागलेली होती, परंतु कृषी विभाग पीक विम्याचे प्रकरण योग्यरित्या न हाताळल्याने पीक विमा कंपनीने केंद्र शासनाकडे पीक विम्याचे केंद्र शासनाकडे क केलेल्या अपिलीमध्ये पीक विमा कंपनीच्या बाजूने निकाल दिल्याने आता कृषी विभागाच्या मध्यस्थी निर्णयामध्ये जे एकशे पन्नास कोटी रुपये आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार होते ते आता मिळणार नाही आणि त्यामुळे कृषी विभागाच्या या धोरणामुळे शेतकरी बांधवांना या पीक विम्यापासून आता वंचित राहावे लागणार आहेत. त्याचबरोबर या दिव यावर्षी हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम पाच लाख बारा हजार शेतकऱ्यांनी पीक विमा मिळवण्यासाठी अर्ज केलेला होता. राज्य शासनाच्या माध्यमातून केवळ एक रुपया पीक विमा ही योजना सर्व शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली होती. यातच परंतु तीन लाख सव्वीस हजार हेक्टरवरील पिकांचा पीक विमा यावर्षी काढण्यात आलेला होता आणि त्यासाठी एकूण एक हजार एकशे एकाहत्तर कोटी रुपयांची विमा संरक्षण शेतकऱ्यांना मिळालेले होते. परंतु ते पावसाने जो पावसाचा खंड पडलेला होता त्यामुळे पिकांची वाढ न झाल्यामुळे उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणावरती घटही आलेली आहे. आणि त्यातच प्रामुख्याने सोयाबीन पिका पिकाचा येलो येलो मोजॅक या नावाचा जो रोग होता त्याचा प्रा प्रादुर्भाव झाल्याने सोयाबीन पिकामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती घटही आलेली आहेत. आणि अशा सर्व शेतक.
आल्यामुळे नुकसान झा झालेले होते आणि याचमुळे आता सर्व शेतकऱ्यांच्या अपेक्षा जी होती की पीक विमा नुकसान भरपाई मिळावी, परंतु पीक विमा कंपनीने नुकसान कमी झाल्याचा दा दावा केल्याने विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे अपील देखील केले. यात तडजोड करण्याचे पीक विमा कंपनीने दर्शविले होते. मात्र पीक पाहणी करताना पीक पाहणी अहवालानंतर पुन्हा पन्नास टक्के नुकसान भरपाईसाठी तयारी देखील दर्शवलेली आहे. यातच कृषी विभाग एकोणसाठ टक्के नुकसानीपोटी एकशे एकाहत्तर कोटींची भरपाई देण्याकरिता मागणी करत होता, परंतु यामध्ये जिल्हा अधिकाऱ्यांच्या मध्यस्थी करून चोपन्न टक्के नुकसान भरपाई देण्याचे पीक विमा कंपन्यांना आव्हान देखील केलेले होते आणि यासाठी कंपनी देखील तयार झालेली होती. मात्र काही विभागांमध्ये तडजोड न केल्याने यामुळे कृषी विभागाच्या आडमुठ्या धोरणामुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. आणि याच प्रकरणातून पीक विमा कंपनीने केंद्र शासनाकडे अपील केले आणि या अप अपिलावर पंधरा जानेवारीला निर्णय देखील झालेला होता. हिंगोली जिल्ह्यातील उडीद, मूग आणि सोयाबीन या तीनही पिकांचे उत्पादक सर्वसाधारण असल्याचे माहितीही केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने फेटाळले आहेत आणि हाच पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे. आणि याच कारणामुळे मागील काही दिवसांपासून पीक विमा मिळावा यासाठी हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आंदोलन करत होते. त्याचबरोबर गोरेगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले अवयव देखील दान करण्यास काढलेले होते की विमा कंपनीने प विम्याचा परतावा द्यावा अशी मागणीही करू लागले होते, परंतु लोकप्रतिनिधी मात्र कोणतीही ठोस पुरावा घेतलेला नाही आणि पीक विमा कंपनीने देखील यावर पाणी फिरवलेले आहे. परिणामी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या आडमुठ्या धोरणामुळे पीक विम्यापासून आता वंचित राहावे लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पीक विम्याची महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.